धर्माबाद तालुक्यासह सर्वत्र सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्तानं शहरासह ग्रामीण भागात गणरायांचं आगमन झालंय. सदरच्या सार्वजनिक गणेशोत्सवात सर्व जनतेने सदरचा हा सार्वजनिक गणेशोत्सव कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणं, शांततेचं साजरा करावं, असं धर्माबादचे दमदार पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे यांनी जनतेला आवाहन केलंय. धर्माबाद तालुक्यातील पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या गावाचे मुख्य प्रमुख्यांनी शांतता कमिटीच्या बैठका घेऊन सदरचा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन करावे. तसेच त्याचबरोबर या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये नशाबाजी करून गोंधळ व धिंगाणा करण्याचा प्रयत्न केल्यास त्याला कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येईल, अशा सूचना कराव्यात, असंही पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे यांनी म्हटले आहे. ग्रामीण भागामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव शांततेत साजरे करा, धिंगामस्ती करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असे धर्माबादचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे यांनी जनतेला आवाहन केलंय.
Hindsamrat 24 news करिता मुख्य संपादक lalajiimnelu.